मी एस एस भोकरे, कृषी अधिकारी, पंचायत समिती माजलगाव. आज आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये रेशीम शेती करणारे अ, शेतकरी आता यांची संख्या अ, दिवसेंदिवस वाढत आहे. कारण की रेशीमला म्हणजे रेशीमसाठी आपल्याला इथं वातावरणसुद्धा पोषक आहे. जर आज जर बघितलं तर जिल्हा परिषद सेस फंडातून कृषी विभागामार्फत पन्नास टक्के अनुदानावर अ, रेशीम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नायलॉन नेट म्हणजे अ, उजी माशीच्या नियंत्रणासाठी जी नायलॉन नेट जी गरजेची आहे ते पन्नास टक्के अनुदानावर पुरवणार आहेत. त्याच पद्धतीने चार फेरोमोन सापळेसुद्धा किडीच्या नियंत्रणासाठी जिल्हा परिषद सेस फंडातून आपण शेतकऱ्यांसाठी पुरवणार आहे. यासाठी अ, या- ह्या नाविन्यपूर्ण योजनेसाठी आपल्या जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी तस तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा परिषदचे कृषी विकास अधिकारी सय्यद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे नाविन्यपूर्ण योजना जिल्हा परिषदमार्फत घेण्यात आलेली आहे. आज आपण या तालखेड अंतर्गत शृंगारवाडी ह्या गावास भेट दिलेली आहे आणि आज आपण इथं बघत आहे यांनी या इथं तुतीची लागवड केलेली आहे. साधारण इथं आपण जर बघितले हे अशा पद्धतीने हे फुटवे यांनी अ, हे दोन वर्षाची हे, अ, तुतीची ही लागवड केलेली आहे. फुटवे कटिंग केल्यानंतर साधारण हे दोन ते अ, दीड ते दोन महिन्यापर्यंत ह्याची साधारण एक अ, चार ते सा पाच फूट उंचीचे अशा पद्धतीने फूट वाढून याचा हा पाला, हा तुतीचा पाला काय करतात नंतर हा शेतकरी बेडवर अ, आळ्यांचा खा खाण्यासाठी हा अ, बेडवर अंतरला जातो. आज आपण इथं बघत आहे अ, इथं शेतकरी कोरडे यांच्या आता इथं अ, रेशीमचं शेड.
हं.
किती दिवसापासून या शेतीकडे वळालात?
आम्हाला एक तीन चार वर्ष झालं, तीन वर्ष झालं.
बर, आता ही शेती करत असताना शेतीमधून अ, जवळपास आता तालुका माजलगाव तालुका हा ऊसाकडे जास्त ग्रीन पट्टा म्हणून ओळखला जातो, मात्र तुम्ही रेशीमकडे कसे वळालात, काय कारण आहे?
हं. बर. हं, हं. हे बी एक उत्पन्न चांगलं देणारं पीक आहे, कारण की एक अं, वीस दिवसामध्ये लॉट निघतंय.
हम्म, हम्म.
इतक्या कमी कालावधीत कोणतंच पीक नाही की पैसे करून देणार. म्हणजे ऊसाला एक अं, अठरा महिने लागतात, बारा महिन्याच्या पुढेच लागतात म्हणजे पैसे तयार व्हायला.
बर. हो. हम्म.
पण हे एक असं पीक आहे की कमी पाण्यावर येणारं पीक आहे.
हम्म, हम्म.
कमी पाण्यावर येणार असताना पुन्हा कमी दिवसामध्ये उत्पन्न होतंय.
हम्म, हम्म.
विशेष म्हणजे घरची घरी एक दोन तीन लेबर असले, घरचे बाया माणसं पण हँडल करू शकतात ह्याला. याला काय जास्त लेबरची आवश्यकता नाही.
बर. अच्छा,
हा.
जास्त फवारण्याची आवश्यकता नाही, म्हणजे खताचा जास्त वापर करायची गरज नाही.
हम्म.
कमी खर्चामध्ये उत्पन्न चांगलं आहे.
हम्म. महिन्याला साधारणतः किती तुम्हाला उत्पन्न मिळू शकतंय?
महिन्याला एक अं, आता सध्याचे रेट आहेत सहाशे साडेसहाशे रुपये किलोचे.
बरं.
असे जर रेट जर चांगले राहिले, सातशे रुपये आठशे रुपयापासून जर गेले तर एक महिन्याला एक लाख रुपये बी निघू शकतात समजा.
जे शेतकरी आहेत तर त्यांनी देखील या रेशीम उद्योगाकडे वळायला काही अडचण नाही असं या सविस्तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पी एन मराठीसाठी सुहास बोराडे, माजलगाव, बीड.